आहा, चला उतरवून घेऊया. झकास. ओहो, काय वाटतोय. चला मस्तपैकी हे कसं झालंय ना त्याची चव घेऊया. हा हा हा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना आमच्या वाडीमध्ये मच्छी विक्रेता आलेला, मासे विक्रेता आलेला, तर त्याच्याकडून सकाळी सकाळी आपण मस्तपैकी बांगडे घेतले आहेत. तर आज आहे ना आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना आमच्या गावाकडे माझ्या आजी वगैरे बनवायची, त्याला पुरचुंडी किंवा मग पोटली म्हणायची माशांची, ते हळदीच्या पानात बनवायची. आता हळद काढणीला थोड्याच दिवसात येणार आहे, तर हळदीची पानं सर्रास या सीझनमध्ये किंवा या वेळेला गावाकडे अवेलेबल असतात. तर मग आज आहे ना आपण हळदीच्या पानात बांधून हा बांगडा फ्राय करणार आहोत. खरं तर याची रेसिपी कशी आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने हे कसं बनवतात ते या व्हिडिओमध्ये बघूया. चला मंडळी, गावाकडच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आम्ही आमच्या शेतावरती आलो आहोत. विहा पण आहे, सोनाली हळदीची पानं आणायला आली आहे. तर ही आमच्या इकडे आहे ना, हे बघा, आईने लागवड केलेली हळद आहे, त्याची आपल्याला पानं कापून न्यायची आहेत. हे बघा, हळदीचं पान आहे आणि छानपैकी याला सुगंध पण भारी येतो. याच्यामध्ये आता बांगड्याला पूर्ण आपण लपेटणार आहोत आणि तो फ्राय कसा करणार आहोत किंवा पुढची कृती काय ते तुम्हाला दाखवतो. पटकन चार पाच पानं काढून घेऊया. हा विहा बघा, हळदीच्या पानांमध्ये खेळायला आली. हा, बांधावरून उतरा,
मी जाऊ.
घरी जायचंय. हा चला चला मंडळी, आपण आता हळदीचं पान घेऊन आलोय घरी आणि मी मस्तपैकी छान असे मासे साफ केलेत. त्याला आपण आता थोडंसं काय करूया,
आलं लसूण लावून घेते आधी.
अच्छा, आलं लसूण वगैरे मॅरिनेट करूया.
हो, मॅरिनेट करून ठेवलं.
आलं लसूण पेस्ट लावूया. पेस्ट किंवा मग आम्ही आता ठेचून घेतलंय.
मी असं ठेचून घेतलंय थोडं.
बरं, त्याच्यामध्ये काय मिक्स करते दुसरं?
कोकमचं पाणी,
कोकमचं पाणी मस्तपैकी छान असं. चला, आलं लसूण टाकल्याच्या नंतर काय आहे, थोडीशी हळद टाकायची.
हळद.
आता वरून थोडंसं गरम मसाला टाकलाय.
आता बेडगी मिरची पावडर घेते थोडीशी
हां, आणि चवीपुरतं.
आणि चवीपुरतं मीठ.
अच्छा, चला हे मस्तपैकी छान असं लावून घ्यायचंय.
आता या मसाला चांगला लावून घ्यायचा याला.
बरं, थोडंसं कोकमाचं पाणी ओतलंय सोनालीने.
हो,
तुम्ही थोडंसं पाणी नॉर्मल घेऊ शकता मिक्स करण्यासाठी, कारण असे सुके सुके मसाले लावायचे नसतात, मग ते तसे गुठल्या राहतात. तर थोडंसं पाणी किंवा मग कोकमाचं पाणी किंवा मग हां, तर असे मस्तपैकी लावून घ्यायचं.
कोकमाचं पाणी घ्यायचं.
बघा, जो काही मसाला उरलेला आहे तो पूर्ण आतमध्ये पण भरला तरी तो चालतो. बघा, पाणी कमी वाटलं तर सोनालीने परत थोडंसं कोकमाचं पाणी घेतलंय.
हो, मसाला सुका वाटला ना म्हणून
हां, आणि ऑलरेडी रेषा पाडल्या त्याच्यामुळे मसाला आतमध्ये छानपैकी जाईल.
आतमध्ये गेलाय.
हे बघा, आता हे तुम्ही रवा फ्राय वगैरे पण करू शकता, असा पण तव्यावरती करू शकता.
हो.
आपण आहे ना याला मस्तपैकी हळदीचा फ्लेवर म्हणजे जो ॲरोमा असतो हळदीच्या पानाचा तो देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि खूप छान लागतं. तुम्ही देखील असं करून बघा नक्कीच. पण हा फायनली याची चव कशी होते की कशा पद्धतीने हा पुढे बनवतात किंवा आम्ही हा फ्राय कसा करतो ते देखील तुम्ही पहा पुढे.
आता मसाला लावून झालाय. आपण आता याला दहा पंधरा मिनिटं असंच ठेवून देऊया.
अच्छा, मॅरिनेशनसाठी असंच ठेवूया.
हो.
बरं, बघा किती मस्त मस्तपैकी छान असा मसाला लागलाय. बघा मंडळी, चांगले आपले बांगडे मॅरिनेट झालेत आणि आता आपण आहे ना हळदीची पानं आणली आहेत, तर त्याने बांगडे आता बांधून घेणार आहोत. चला, बांगडे मस्तपैकी मॅरिनेट झालेत. आपण आणलाय हळदीचं पान, त्याच्यामध्ये बघा हा बांगडा असा ठेवायचा आहे आणि त्याला कव्हर करून घ्यायचं आहे ना.
हो हो.
हां, असं असं दोन्ही बाजूने कव्हर करू शकता. आता हळदीची पानं आमच्याकडे थोडीशी लहान आहेत, तुम्ही मोठे हळदीची पानं घेतलीत ना तर एका पानामध्येच हां एका पानामध्येच कव्हर होईल.
परत वरती परत एक ठेवून देते.
आणि त्याला मस्तपैकी असं बांधून घ्यायचं. आता आतमध्ये आम्ही हळदीचं पान लावलंय आणि वरून याला थोडंसं आपण फ्राय करणार आहोत, त्याच्यामुळे काय लावणार आहोत, केळीचं पान.
केलीच.
बघा असं पॅक करून घ्यायचं आहे. आता हे केळीचं पान आहे, त्याला मस्तपैकी हे बघा हे असं आणि असं कव्हर करून घ्यायचं. आणि याला आपण कशाने बांधणार आहोत, दोऱ्याने. चला बघा, असं मस्तपैकी छान असं दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे. थोडंसं आवळूनच बांधायचं आहे, जेणेकरून फ्राय करताना आपल्याला ते व्यवस्थित उलटा पाटायला किंवा पान सुटायला नको. चला चला आता आपण मासे फ्राय करतोय, तर त्याच्यासाठी भरपूर असं तेल घ्यायचं तव्यावरती.
तेल घेते.
चला आता तेल तापतंय, तर तोवर आपण हे मासे थोडेसे सेट करून घेऊया. चला मंडळी, हे असे आपण तव्यावरती तेलामध्ये सोडले आहेत. आता हळूहळू हे मासे शेकणार आहेत, तर थोडासा वेळ जाईल.
गॅस कमी करून ठेवते.
गॅस कमी करून ठेवलाय, हळूहळू शेकवायचे, फास्ट पण नाही करायचं गॅस, तर हळूहळू वाफेवर शिजवायचे. थोडासा वेळ जातो पण मस्तपैकी याला चव देखील येते. हळदीचा जो पानाचा ॲरोमा असतो तो पा पूर्ण माशामध्ये उतरला पाहिजे. तसं केळीच्या पानात आणि हळदीच्या पानात थोडंसं पाण्याचा कंटेंट असतो, त्याच्यामुळे सांभाळून तुम्ही थोडंसं करा. हे बघा, असं पूर्ण तेल उडण्याची शक्यता असते. सुगंध तर भारी येतो ना सोनाली?
हो, मस्त येतो.
हा,
हळदीच्या पानाचा, हळदीचं पान आतमध्ये आहे तरी पण वास येतो.
हळदीच्या पानाचा सुगंध मस्तपैकी छान येतो. आहा,
परत झाकण लावून ठेवते.
अच्छा, थोड्या वेळासाठी झाकण लावतोस, वाफेवर शिजवायचं आहे.
हो हो शिज हो कमी करून
हा, हळूहळू गॅस खाली थोडासा आहे, हळूहळू हळूहळू शिजवायचं आहे आणि ते थोडंसं त्याला कडकपणा द्यायचा आहे. हे बघा मंडळी, मस्तपैकी हळूहळू फ्राय होत आहेत. तर आपल्याला हळूहळूच फ्राय करायचं आहे, गॅस फास्ट नाही करायचा आहे. पानातलं जे काही पाणी असतं ते बाहेर निघालं पाहिजे, म्हणजे ते पूर्णपणे शेकलं पाहिजेत पानं आणि कडक झाली पाहिजे, तरच आपला बांगडा आतमध्ये शिजतो किंवा कडक होतो. चला मंडळी बघा, हे बघा अशी पूर्णपणे खरपूस भाजून झाली पाहिजेत पानं. त्याच्यामुळे मग आपला बांगडा आत शिजलाय की नाही की काय कसं काय ते लक्षात येतं. थोडासा स्मोकी फ्लेवर आला की समजायचं मस्तपैकी आपला बांगडा फ्राय झाला. आता हळदीच्या पानातले बांगडे कसे त्याची चव लागते ते आपण थोड्याच वेळात तुम्हाला सांगूया. केळीचं पान वरून देखील आहे, पण आतमध्ये हळदीची पानं आहेत. चला उतरवून घेऊया. हा हा हा, सुगंध भारी येतोय ना. हा हा हा, मस्त सुरेख. चला मंडळी, मस्तपैकी आपला बांगडा फ्राय झालेला आहे. चला उघडून बघूया. थोडासा दोरा सोडावा लागेल. हे बघा, दोरा पण एकदम एकदम हे झालाय. या मस्ती नको करू, आपण बांगडा खाऊया.
बस. Fish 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 fish.
हे बघा, असं करपलेलं पान पाहिजे. हा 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 हा, सुगंध बघा किती भारी येतोय, झकास. ओहो, काय वाटतोय मंडळी, बांगडा बघा कसं झालाय मस्त की फ्राय, सुगंध भारी येतोय. चला शिजलाय की नाही बघूया. गरम असेल, गरम असेल. हे बघा मस्तपैकी असा शिजलाय. असं मस्तपैकी काढायचं, थोडं थंड व्हायला द्यायचं. हे बघा, हा हा वाफा बघा, वाफा. चला मस्तपैकी हे कसं झालंय ना त्याची चव घेऊया. हा हा हा, हळदीच्या पानाचा ना पूर्ण जो काही सुगंध आहे तो पूर्ण बांगड्यात उतरलाय. ॲरोमा म्हणतात त्याला. या थोडी मस्ती करते त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येईल. हे बघा मस्तपैकी, हा हा गरम आहे. हम्म. हे आपण प्लेटमध्ये थोडंसं काढलंय. असं मस्तपैकी वरच्या लेअर सोबत खाणं एक वेगळीच मजा आहे.
मस्त
सोनाली कसं आलंय?
मस्त झालंय.
मस्त आलं ना, मजा आली. या पद्धतीत तुम्ही देखील बांगडा बनवून बघा आणि नक्कीच भारी होणार आहे. सो मंडळी, हा झटपट बांगडा फ्राय रेसिपीचा व्हिडिओ होता.